लोकल लोकांनी जो त्या टाकून बंद केलेला आहे, त्याच्यामुळे ही अडचण झालेली की रस्त्यावरचं पाणी रस्त्यावर राहते.
हे सर्व कामं करतील, परंतु जर त्यांच्याकडनं ही कामं पूर्तता झाली नाही तर निश्चित आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू. मी तर आता सन्माननीय मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना भेटून या बाबतीत तक्रार करणार आहे.
Pune सोलापूर महामार्गावरील रविदर्शन ते कवडीपाट टोल नाका दरम्यानचा रस्ता अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. नुकतेच कोट्यवधी रुपयांचं डांबरीकरण करूनही अवकाळी पावसात रस्ता वाहून गेलाय आणि सध्या संपूर्ण परिसरात पाण्याची डबकी, चिखल आणि जाम झालेल्या पावसाळी डबक्याचं साम्राज्य पसरलंय. आगामी पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर हजारो वारकऱ्यांचे जीव धोक्यात येण्याची शक्यता असताना प्रशासन मात्र ढीम आहे. यामुळे माजी सरपंच प्रतिमा शेवाळे व माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत आंदोलनाचा इशारा दिलाय.
आता 22 तारखेला संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज या दोन्ही पालख्या अनुक्रमे सासवड रोड आणि सोलापूर रोड या मार्गाने जात असतात. आज 5 तारीख आहे, मला वाटतं काही दिवस आता शिल्लक आहेत. आपण एक अपेक्षा ठेवूयात की संबंधित यंत्रणा महानगरपालिका आणि PWD विभाग हे सर्व कामं करतील, परंतु जर त्यांच्याकडनं ही कामं पूर्तता झाली नाही तर निश्चित आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू. मी तर आता सन्माननीय मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना भेटून या बाबतीत तक्रार करणार आहे.
रस्त्याच्या दुरवस्थेची पाहणी करण्यासाठी महामार्ग प्राधिकरण कार्यकारी अभियंता श्रुती नाईक, अभियंता अतुल सुर्वे आणि महापालिका सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांनी प्रत्यक्ष भेट दिली आहे. यावेळी ठेकेदाराकडून पुन्हा डांबरीकरणाचं आश्वासन देण्यात आलं असून कामे तातडीने मार्गी लावण्याचे आदेश दिल्याचं सांगण्यात आलंय.
त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी आहेत की त्या नॅशनल हायवेनी जे केलेले बिल्टअप गटर आहेत त्याच्यामध्ये जो कचरा साठलेला आहे, जो लोकल अथॉरिटीज किंवा लोकल लोकांनी जो त्या टाकून बंद केलेला आहे, त्याच्यामुळे ही अडचण झालेली की रस्त्यावरचं पाणी रस्त्यावर राहते, ते ट्रेनमध्ये मावत नाहीये. आता त्याच्यावरती असं झालेलं आहे, संयुक्तपणे आम्ही स्थानिकांची पण हे केलेली आहे, बोलणी केलेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने ते गटर साफ करण्याचं आम्ही PMC कडे त्यांना विनंती केलेली आहे. त्यांच्याकडनं जी कारवाई होईल, कारण की नॅशनल हायवेकडे गटर साफ करण्याची एजन्सी नाही आहे कुठली, त्यामुळे त्यांचे संयुक्त त्यांची आणि आमची कारवाई करून आधी गटर साफ करून घेऊ आणि जिथे जिथे त्याची झाकणं तुटली आहेत किंवा काही हानी झाली आहे ते दुरुस्त मात्र करून घेणार आहोत. नाही, निकृष्ट काम झाले असं सरसकट म्हणता येणार नाही, त्याला बरेच फॅक्टर्स असतात. रस्त्यावरती पाणी जे साठण्याचं आहे किंवा काही वेळेला जे पाणी जिरपतं किंवा जे त्याच्यामध्ये मुरलं जातं त्याच्यामुळे सुद्धा कदाचित खालच्या बाजूने झालं असेल. आता त्याची पाहणी केलेली आहे, दुरुस्ती मात्र त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं त्याच्या दोषदायित्व कालावधीमध्ये आम्ही करून घेणार आहोत.
मात्र नागरिकांचा प्रश्न आहे, आता उरले आहेत फक्त काही दिवस, काम वेळेत होणार तरी का? या पाहणीवेळी माजी सरपंच प्रतिमा शेवाळे, माजी उपसरपंच राहुल शेवाळे, विजय कोदरे, प्रशांत वाघ, मधुकर कवडे, बाळासाहेब भगत, विलास शेवाळे, मंगेश शेवाळे, राम खेडेकर आदी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्त्यात झालेल्या भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित करत प्रतिमा शेवाळे व राहुल शेवाळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, जर तात्काळ कामे झाली नाहीत तर आम्ही मुख्यमंत्री व पालकमंत्र्यांकडे थेट तक्रार करू आणि जनतेला घेऊन रस्त्यावर उतरू.
नाही, तक्रार म्हणजे आता जो रस्ता 4 दिवसापूर्वी जो पाऊस पडला त्या पावसामध्ये हा नवीन केलेला रस्ता त्या ठिकाणी संपूर्णपणे वाहून गेलेला आहे आणि त्याच्यामुळं या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणावर अपघात होत आहेत. अनेक लोकांचे जीव त्या ठिकाणी गमवावे लागले, लोकांचे हातपाय तुटले, नागरिकांना त्या ठिकाणी त्रास होतोय. आणि म्हणून मी त्या ठिकाणी Pune महानगरपालिकेचे उपायुक्त आणि नॅशनल हायवेचे अधिकारी यांची एक संयुक्त आता पाहणी कार्यक्रम त्या ठिकाणी मी लावला होता आणि त्या ठिकाणी हे सगळे अधिकारी आता पाहून गेलेले आहेत. परंतु ग्रामस्थ या नात्यानं किंवा या परिसरामध्ये आम्ही काम करतो आणि सातत्यानं पाहत असतो की या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणावर अपघात होत आहेत. हा नॅशनल हायवे या ठिकाणी चांगले रस्ते हवेत, रस्त्याच्या कडेला असणारे ड्रेन वॉटर सिस्टम याही त्या ठिकाणी सगळ्या खराब दर्जाच्या आहेत. आता पालखी येते आणि पालखीच्या निमित्तानं या ठिकाणी पालकमंत्र्यांनी जी बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्ट आदेश दिले होते की पालखीपूर्वी संबंधित रस्ते हे चांगले करावेत, रस्त्याच्या दोन्ही बाजूला जी गटारं आहेत ती उघडी आहेत, त्याच्यामध्ये कचरा आहे तो साफ करून ती गटारं त्या ठिकाणी बंद करावी.
आजच आम्ही नॅशनल हायवेचे अधिकारी आणि Pune महानगरपालिकेच्या वतीने मी आणि माझे काही अधिकारी आम्ही संयुक्त पाहणी केलेली आहे. जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या बाजूला जे ओपन डक्ट्स आहेत त्या डक्ट्स क्लोज करण्याबाबत नॅशनल हायवेनी सांगितलेलं आहे, आम्ही ते करणार आहे. त्याच्या आतमध्ये जो काही राडारोडा आहे किंवा कचरा साठलेला आहे तर तो कचरा महानगरपालिकेची यंत्रणा देऊन आम्ही त्यांना साफ करून देण्याची मदत करत आहोत. पालखीच्या अनुषंगानं आता आपण पुढच्या म्हणजे एक बैठक तर झालेलीच आहे, पण पुढच्या 7 तारखेला आमदार महोदयांच्या अंदर एक बैठक लावलेली आहे. त्याच्यामध्ये DCP साहेब आहेत, महानगरपालिकेचे अधिकारी आणि इतर विभागाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक होणार आहे. त्याच्यामध्ये आवश्यक सूचना प्रशासनामार्फत, आमदारांमार्फत आणि प्रशासनाला दिल्या जातील, त्याच्यानुसार आम्ही कार्यवाही करू.
10वी 12वी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि 100% रोजगार. मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.